हे व्यवस्थित राहिलं.
ए यार, मागा सारखा राव, अरे मागा सारखा रे, काय कार्यकर्ते राव, असं असतं का पद्धत राव?
स्थानिकच्या समोर या, स्थानिकवाले समोर या,
ए दीपक,
स्थानिकवाले कोण कोण आहे त्यासमोर?
लावलं रोल का रोल का
पाठीमागं सरकार रे, पाठीमागं सरकार.
रोल का रोल का दीपक इथे नाही नाही दादांना जागा द्या.
हे
पाटील, लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपण परत एकदा राज्यभर दौरे करताय. काय बोलतायत आपले बांधव सगळे आपल्याशी या अनुषंगाने? काय चर्चा होतीये? कुणाला नेमकं पाठिंबा द्यायचा? काय नेमकी चर्चा यामध्ये घडते?
समाजाच्या मनात खतखत हे मात्र खरं आहे की समाजाच्या पोरांना धोका दिला गेला. आरक्षण देव म्हणले, दिलं नाही. याला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा जबाबदार आहेत. काय झालंय त्यांना माहीत नाही. अधिसूचना तर सगळ्या सोयऱ्यांची त्यांनीच काढली. मराठा आणि कुणबी एकच आहे, याच्यासाठी आधार पाहिजे म्हणले होते, तर आज जवळपास सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्यात, तेही दिलं नाही. समाजात रोष आहे हे खरं आहे आणि यावेळेस मराठा समाज शंभर टक्के रोष व्यक्त करणार आहे. आता मी तर काय राजकीय मार्ग माझा नसल्यामुळे मी त्यापासून अलिप्त आहे. आम्ही कुठंच राज्यात अपक्ष उमेदवार दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबाही दिलेला नाही. फक्त एकच आहे की समाजाने ही निवडणूक हातात घेऊन ज्याला पाडायचंय त्याला पाडायचंय त्यांनी.
एकंदरीत जर परिस्थिती बघ एकंदरीत परिस्थिती बघितली तर तुम्हाला जो त्रास झाला किंवा जी फसवणूक झाली ते सत्ताधाऱ्यांकडून झालंय. म्हणजे सरळ सरळ तुमच्या लोकांनी विरोधकांना पाठिंबा द्यावा असं तुम्ही आवाहन करताल?
काही भूमिका तर घ्यावीच लागेल ना, म्हणजे तुम्ही नेतृत्व करताय समाजाचं.
काय आता रा दादा काय असतंय, ज्यावेळेस राजकीय मार्ग नाही त्यावेळेस आपल्या ध्येयावरती आपण ठाम राहायला लागतो. मी माझ्या आरक्षणाच्या ध्येयावर ठाम आहे. हे खरं आहे की तुमच्या म्हणण्यानुसार मला खूप त्रास झाला. मी साधा माणूस आणि मी इमानदारीनं करतोय. गृहमंत्र्यांनी कितीही प्रयत्न केले तरी मी हटू शकत नाही. परंतु त्यांनी जे खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयोग सुरू केलेला आहे राज्यभरात, अनेक अनेक आमिष दाखवायचे, लोक फोडायचे, विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे, हे जे प्रयोग सुरू केले त्यांना खूप जड जाणार आहेत पुढच्या काळात.
खरं तर
पण समाज वाट बघतोय की पाटील काय नेमका भूमिका घेत आहेत, काय संदेश देत आहेत.
काय भूमिका घेणार?
तर तुमच्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं या लोकसभेच्या अनुषंगाने.
कारण.
नेमकं कुणाला मतदान करायचं हे संभ्रमात आहे सगळा समाज.
नाही, समाज हुशार आहे.
शेवटी माझाही नाविलाज काय असतं, त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली बरी. या सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा यशस्वी होऊ दिलेला नाही, एक सुद्धा. आणि ही डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं. वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं. जर यांनी सहा जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण Maharashtra काबीज करणार आहे.
एक एक एक
तोपर्यंत तोपर्यंत निकाल लागून जातोय, चार जूनला निकाल लागून जातोय.
तोपर्यंत निकाल लागेल, लोकसभा निवडणूक होऊन जाते.
नाही, काय असतं, एकतर आमचा प्रश्न तिकडे नाहीच,
प्रश्न तो
हम्म.
दिल्लीत प्रश्नच नाही आमचा. आमचा आमचं मागणी आहे ओबीसी आरक्षणातून आणि आरक्षण राज्यात, म्हणून आता गोरगरिबांनी देणारा बनायचं. मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, मराठा बांधव असेल, धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय, बारा बलुतेदार लढतोय, ओबीसी बांधवांचे काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपण देणारे बना. आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही, आपला प्रश्न राज्यात
म्हणजे सहा
एक जरांगे पाटील, खरं तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे तुम्ही आझाद मैदानावर जाणार होता, नवी Mumbai मध्ये थांबला, मुख्यमंत्री आले, त्यानंतर जल्लोष झाला. ते एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतंय का? कारण त्यानंतर ज्या पद्धतीनं पुढं अपेक्षित होतं तसं काही झालं.
आहे. विश्वास ठेवणं एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं आणि कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचनाच गरजेची होती. कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, धोका झाला. प्रक्रिया तर हीच आहे, मीच नाही कुणी राज्यात असला तरी प्रक्रिया हीच आहे की तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिले तर जर दुरुस्ती करायची असेल अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही. हे सगळ्याला प्रक्रिया लक्षात आहे आणि ती प्रक्रिया त्यांनी करायला अंमलबजावणीला उशीर केला, तिथं धोका झाला.
पाटील पाटील प्रकाश आंबेडकर आपल्या संपर्कात अजून आहेत का?
आता तुम्ही असं
ते तुम्हाला फोन करतायत का? ते तुम्हाला पाठिंबा मागतायत का?
नाही नाही संपर्कात नाही आहेत, परंतु आमचे मन एकच आहे, दोन मन होऊ शकणार नाही कधीच. परंतु मी राजकीय मार्ग त्यांना ज्यावेळेस आले होते आंतरवाली त्यावेळेस सांगितलं होतं की आमचा तीस तारखेला निर्णय होणार आणि त्या दिवशी आमचा निर्णय Maharashtra ठेवला की आम्ही कमी वेळ असल्यामुळं काही अहवालही कमी आला होता आणि निवडणूक लढताना मला पूर्ण प्रक्रिया पार करायला लागते. मग ते त्यांच्या लक्षात आलं की यांचा राजकीय मार्गच नाही आहे आणि राजकारणात मला असं करून नाही चालणार, कारण इथं बहुमताला खूप किंमत आहे.
मराठा क्रांती मोर्चाच्या बॅनरखाली काही उमेदवार उभं राहू इच्छित आहेत, आपलं त्यांना काय नेमकं आव्हान असणार आहे? कारण शिरूरमध्ये वाडेकर जे आहेत त्यांनी अर्ज भरण्यासाठी आव्हान केलं, म्हणजे ते पुढे येत आहेत, त्यांनी सुरुवात पण केलेली आहे.
अशा अनेक ठिक अशा अनेक ठिकाणी आहेत आणि जर असे उभा राहिले तर त्याच्यात सरळ सरळ मत विभागणीचा फायदा जो आहे ते तुम्हाला ज्यांनी फसवणूक केली त्या सत्ताधाऱ्यांनाच होईल अशी स्थिती आहे.
असे अनेक ठिकाणी आहेत जिथे
तर काय तुम्ही
नाही, मी सांगतानाच सांगितलं समाजाला, मला कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं तुम्ही ठरवा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आई बहिणीचे ओळ विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, दोघांनी कारण.
समाजाने सुद्धा विचार करा. पाडणारे बना ना, त्याचा सुद्धा लय मोठा विजय. पाडणारे बना, पाडणारे.
Okay okay.
आधार आधार.
आताच्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची पत्रकार पत्रकार परिषद पार पडली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे आता महंत शिवाजी महाराज यांचं कीर्तन आहे आणि कीर्तन ऐकण्यासाठी दादा निघालेले आहेत.
आपल्या आईला आई म्हणतो हे भक्तीचं नातं आहे. एवढा मोठा भगवान आपल्या आईला आई म्हणतो हे एक आश्चर्य आहे. अनंत उदाहरण पुरावे देता येतील. देव आपल्या आईला आई म्हणतोय तर आपण का का म्हणू नये? आई मी तुझा एकुलता एक, गाई राखीतो नवलाख, गाई राखोनी झिजली नख मला जीव घाल. यशोदा घराकडे
यशोदे घराकडे चाल ग मला जेवगा.
ए लाल शर्टवाला उभा राहा, स्टँड अप. कितवीला आहे तू? सातवीला. शाळा शिकून काय व्हायचं तुला? कोणता अधिकारी व्हायचं? अरे शिका शाळा, डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हा, भरपूर शिका. आपले जरांगे पाटील आपल्याला आरक्षण देणार आहेत आणि सर्व मुलांना मोठमोठे अधिकारी बनवणारे आहेत. सांग तुझ्या आईला तू काय म्हणतो? देव थोबाडी ही इथंच पुरावे. मम्मी ही आपली भारतीय संस्कृती आहे. ही म्हणून नवल नाही, मोठमोठे घोडे सुद्धा म्हणते. मालक बाहेरून आला तर त्या मुलाच्या आईला म्हणतो, त्या मुलाला म्हणतो, तुझी मम्मी कुठे गेली रे? मम्मी आजपासून म्हणू नको. जेवढे मुलं इथं आले उद्यापासून आपल्या आईला काय म्हणायचं? मुला मुलींना काय म्हणायचं? आई म्हणायचं. आई ही भारतीय संस्कृती आहे आणि या भक्तीच्या मंडपात हे शिकायचं आहे. मम्मीला आता मम्मी या नावाला आता काडी लावायची आणि आई म्हणायचं, आई म्हणायचं, आई म्हणायचं.
गाडी.
विठाला.
अरे आई या शब्दामध्ये काय ताकद आहे. रामकृष्ण परमहंस आई म्हटल्याबरोबर समाधी लागते, समाधी लागते. काय या आईचे उपकार आहेत. आईने आपल्या मुलासाठी काय केलेलं असतं. देव आपल्या आईला.